नमस्कार, हॅलो, मी मनीष नित्सुरे आणि the final touch makeup या माझ्या युट्यूब चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. मला माहिती आहे आपण बरेच दिवसामध्ये काही व्हिडिओ केलेला नाहीये, आपण भेटलोच नाही आहोत बऱ्याच दिवसामध्ये. याच्या मागचं कारण म्हणजे मी शूटमध्ये होतो, बाकीची काही कामं होती, कमिटमेंट्स होत्या, या सगळ्या गोष्टी असल्यामुळे आपण भेटू शकलो नाहीये. पण आज तो दिवस आलेला आहे. मी तुम्हा सगळ्यांसाठी एक नवीन मेकअपचा व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. नवीन मुद्दा आहे. आपल्या फिल्म इंडस्ट्रीमध्ये काम करणाऱ्या कमर्शियल makeup आर्टिस्टसाठी हा मुद्दा फार महत्वाचा आहे. तो मुद्दा असा आहे की makeup करत असताना रंगभूषाकारांनी म्हणजेच makeup आर्टिस्टनी script demand करावी का? तुम्हाला प्रश्न पडला असेल ना याचा, की मेकअपचा आणि स्क्रिप्टचा काय संबंध आहे? तेच मी तुम्हाला सांगण्यासाठी हा आजचा व्हिडिओ करतोय. तर काय होतं, एखादा जेव्हा प्रोजेक्ट उभा राहतो तर त्या प्रोजेक्टमध्ये प्रोड्युसर्स असतील, डायरेक्टर्स असतील किंवा ऍक्टर्स असतील, ह्या जशा लोकांना script दिली जाते तशाच प्रकारे रंगभूषाकारांनी म्हणजेच makeup आर्टिस्टनी script demand करणं फार गरजेचं आहे. कारण याच्या मागचं कारण सगळ्यात महत्वाचं असं आहे, एखाद्या makeup आर्टिस्टला अंगलक्षण, मनुष्य स्वभाव आणि या सगळ्या गोष्टींचे माणसाच्या जीवनावर होणारे परिणाम, या सगळ्या गोष्टींबद्दल makeup artist म्हणून थोडी तरी माहिती असणं गरजेचं आहे. कारण काय होतं की या सगळ्या गोष्टींचा आढावा घेऊन, या सगळ्या गोष्टी डोक्यात ठेवल्यानंतर जेव्हा makeup artist हा script वाचतो, ती script वाचल्यानंतर त्याला कळतं की मेकअपचे लुक्स कशा प्रकारे असतील, एखाद्या नाटकाची किंवा एखाद्या फिल्मची संहिता काय आहे, एखाद्या रायटरला त्या फिल्ममधनं काय दाखवायचं आहे, या गोष्टी makeup आर्टिस्टने सुद्धा वाचणं फार गरजेचं आहे. आणि या गोष्टी वाचल्यानंतरच मला असं वाटतं की makeup artist स्वतःचं काम 100% करू शकतो. तर या सगळ्या गोष्टी रंगभूषाकाराला माहिती असणं गरजेचं आहे. या सगळ्या गोष्टींचा अभ्यास करून, या सगळ्या गोष्टी डोक्यात ठेवून जर आपण makeup केला तर तो makeup 100% होऊ शकतो किंवा त्या कॅरेक्टरच्या जवळ आपण 100% जाऊ शकतो असं मला वाटतंय. सो बघा, एखादी जेव्हा संकल्पना उभी राहते तेव्हा makeup आर्टिस्टला कळलं पाहिजे की ती संहिता काय आहे. म्हणजे एखाद्या सीनमध्ये, म्हणजे फॉर एक्झाम्पल जेव्हा एखादी फिल्म असेल तर सीन नंबर 104 मध्ये जर एखादा नट दमलेला आहे, एखाद्या सीन मध्ये एखादी नटी आहे, तिला जर मूल होतंय तर तिला लेबर पेन होत आहेत, तर या सगळ्या गोष्टींचा विचार करून makeup आर्टिस्टचा अभ्यास तसा असणं गरजेचं आहे. आणि म्हणून script वाचणं सगळ्यात महत्वाचं आहे. मला makeup आर्टिस्टना सगळ्या सांगायला आवडेल की script तुम्ही नक्की वाचा आणि script वाचूनच काम करा. Script न वाचता केलेलं काम आणि script वाचल्यानंतर केलेलं काम हे खूप वेगळं आहे. तुम्ही या गोष्टी बघा, तुम्हाला नक्की काहीतरी त्यातनं वेगळं सापडेल. Character design करणं सोपं जाईल तुमचं वाचन असल्यामुळे.
आणि तुम्हाला नक्की कळेल की कुठल्या सीनला कोणत्या प्रकारचं कॉस्मेटिक वापरायचंय, याही गोष्टी महत्वाच्या आहेत त्याच्यामध्ये. त्यामुळे हे नक्की बघा. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे लक्षात ठेवा की script ही आपली डिमांड नाहीये, तर script ही आपली ओळख आहे. तर हा आजचा आपला टॉपिक होता. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही नक्की मला सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि यानंतर तुम्हाला कोणत्या प्रकारचा व्हिडिओ ऐकायला आवडेल हे मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि जर तुम्ही माझं हे channel The Final Touch Makeup हे जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब लवकरात लवकर करा, म्हणजे लेटेस्ट व्हिडिओचे अपडेट्स तुम्हाला येत राहतील, नोटिफिकेशन्स तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. आणि असाच एखादा छान व्हिडिओ घेऊन आपण भेटूयात लवकरच. Bye bye.